आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सुशिलाताई परांजपे विद्यालय अतिटमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन व मराठी भाषा गौरव दिन निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन. 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन व 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन निमित्ताने विद्यालयात 22 ते 28 फेब्रुवारी या कालावधीमध्ये मराठी व विज्ञान सप्ताहाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये उपक्रम घेण्यात आले ते असे: दिनांक 22 रोजी मराठी व विज्ञान विषयक निबंध स्पर्धा, 23 रोजी मराठी व विज्ञान विषयक माहितीपट दाखवणे, 24 रोजी विज्ञान विषयक रांगोळी व पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा, 26 रोजी मराठी व विज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि मुलींना ब्लॅक ड्रॅगन अकॅडमी वाई मार्फत स्वसंरक्षण विषयक प्रशिक्षण. 27 रोजी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम व विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये विद्यार्थ्यांनी भाषणे, पोवाडा, गवळणी, भारूड, ओव्या आणि कविता सादर केल्या. दिनांक 28 फेब्रुवारी विज्ञान दिवस निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या आणि विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या सर्व आयोजनासाठी शाळेचे मुख्याध्यापक विलास तळेकर यांनी मार्गदर्शन केले. आयोजनासाठी शाळेचे शिक्षक सौ पाटील, भोकरे, कानडे, घाडगे यांनी सहभाग घेतला. कॅमेरामनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.